अ, सर्व भक्तांचं स्वागत आहे. आज आपलं खूप चांगलं सौभाग्य म्हणूया की आपल्यासोबत उपस्थित आहेत परमपूज्य सनातन धर्म प्रभूजी. तर ते आज आपल्याला आपण हा जे चर्चासत्र सुरू केलंय दैनंदिन जीवनामध्ये भगवद्गीता, ज्याच्यामध्ये आपण एकशे आठ महत्वपूर्ण श्लोक समजायचा प्रयत्न करतोय, त्यातल्या दुसऱ्या अध्यायातल्या अकराव्या श्लोकावर मार्गदर्शन करणार आहे. सनातन धर्म प्रभूजी अ, खूपच अभ्यासू व्यक्तित्व आहे. अ, आदर्श नेतृत्व कसं असावं याचे प्रभूजी एक जिवंत उदाहरण आहे. स्वतः बीटेक इंजिनिअरिंग त्यांनी केलेलं आहे त्रिचीमधून. त्याच्यानंतर त्यांनी वेद यांचा सखोल अभ्यास केला आहे. पंधरा वर्षापेक्षा जास्त झाले ते कृष्ण भावनामृतमध्ये जुडलेले आहेत. सध्या कॅनडा, अमेरिका अशा विदेशामध्ये त्यांचं प्रचार कार्य जोरात सुरू आहे. पुण्यातही आहेच. आणि गेली कित्येक काळ, चार पाच वर्ष झाला आम्हाला त्यांचं सान्निध्य प्राप्त झालंय, त्यांच्याकडून मार्गदर्शन झालंय, खूप काही शिकायला मिळालंय आणि आज ते इथे उपस्थित आहेत, त्याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद. आपण सर्वजण एकदा हरे कृष्ण महामंत्र बोलून त्यांचं स्वागत करूया. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर प्रभूजींच्या परवानगीने मराठीमध्ये सत्र आहे, त्यामुळे मी श्लोक अनुवाद आणि तात्पर्य एकदा मराठीत वाचतो आणि मग प्रभूजींना विनंती करतो की त्यांनी आपल्याला सखोल मार्गदर्शन करावं. हरे कृष्ण. तर मी सर्व भक्तांसाठी हा श्लोक जो आहे तो इथे सगळ्यांना दाखवायचा प्रयत्न करतो, तर म्हणजे सगळ्यांना आपल्याला हा श्लोक जो आहे तो वाचता येईल आणि आत्मसात करता येईल. हरे कृष्ण.
सकते हैं। श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पण्डिता। श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पण्डिता। श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासून गतासूंश्च नानुशोचन्ति पण्डिता।
बोलिए.
शब्दार्थ श्री भगवानुवाच, श्री भगवान म्हणाले, अशोच्यान् जी शोक करण्यास योग्य नाही, अन्वशोच तू शोक करीत आहेस, त्वम तू, प्रज्ञावादान पांडित्यपूर्ण बोलणे, च-सुद्धा, भाषसे-तू बोलतोस, गत मुकलेल्या गेलेल्या, असून्- प्राण अगत न गेलेल्या, असून्- प्राण च-सुद्धा, न-कधीच नाही, अनुशोचन्ति शोक करतात, पण्डिताः पंडित किंवा ज्ञानी लोक. भाषांतर पुरूषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडितांप्रमाणे बोलण्याला तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याबद्दल शोक करीत आहेस. जे ज्ञानीजन आहेत ते जीवितांबद्दल तसेच मृतांबद्दलही शोक करीत नाहीत. अनुवाद अभयचरणारविंद भक्तिवेदांत स्वामी श्री प्रभुपादजींच्या द्वारे. भगवंतांनी तात्काळ गुरुपद स्वीकारले आणि आपल्या शिष्याला प्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले की तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण तू जाणत नाहीस की जो विद्वान आहे, ज्याला शरीर आणि आत्म्याचे ज्ञान आहे, तो जीविताबद्दल किंवा मृतावस्थेबद्दल शोक करीत नाही. पुढील अध्यायांमध्ये सांगितल्याप्रमाणे जड व चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकाला जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहित नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रकृती, आत्मा आणि परमात्मा, हरे कृष्ण, याबद्दलचे ज्ञान हे अत्यंत महत्वपूर्ण आहे. आणि या ज्ञानाच्या अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तीचा आव आणायला नको होता. या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतके हे शरीर संपूर्ण नाही. हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत होत नाही. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेहं श्री गुरु श्रीयुता पदकमलं श्री गुरून् वैष्णवां च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पदान सहगण ललिता श्री विशाखान्वितां च. नमो ओम विष्णुपदाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरव
गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे श्रीगुरुं दीनतारिणं श्रीचैतन्यमीश्वरं परमानन्दमाधवम्।
आतापर्यंत भगवंत श्रीकृष्ण जे आहे ते नेहमीच एक मित्र म्हणून वागत होते. पण हे श्लोक खूप खास आहे. प्रत्येक भक्ताने हे श्लोक आठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच श्रीकृष्ण मित्र राहिले नाही. अर्जुनांसाठी काय झाले कुरूंमध्ये? अर्जुनांच्या म्हणण्याने श्रीकृष्ण गुरु बनले. जर आपण मित्रांसारखे बोललो तर काय होईल? मित्रांसारखे बोलल्यास कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता येणार नाही, कारण आपली मते समान आहेत. पण जसेच आपण माझे गुरु बनता गुरु बनतात तेव्हा आपण जे बोलाल ते मला स्वीकारावे लागेल. त्यामुळे आपण मला शिक्षण द्या आणि मी नम्रपणे आपले शिक्षण ग्रहण करीन. मी खूप नम्रतेने प्रश्न विचारतो आहे. मी तुमच्याशी प्रश्न करीन आणि तुम्हाला कापणार नाही. मागील वेळी भगवान श्रीकृष्ण संभाषण सुरू केले. अर्जुनाने अस्वर्ग सुरू केले होते तेव्हा त्याने लगेचच टोका दिला. भगवान म्हणाले, ठीक आहे, मी पण शांत राहीन. मी बोलणार नाही, कारण तुम्ही मध्ये टोका देता. जर कोणी टोका देत तर ऐकतो. पण जेव्हा अर्जुनांनी आत्मसमर्पण केले तेव्हा कार्पण्यदोष स्वभावाला पोहोचतात. त्या आत्मसमर्पणानंतर जे आहे, भगवान श्रीकृष्ण ठीक आहेत, उठपाठ खाली आले. मी त्यांचा गुरु बनेन आणि धडा शिकवेन. प्रथम शिष्यांना चांगली डाट मारली, वरना शिष्य सुधरतनी. प्रयत्न केल्यास लोक पळतील. म्हणून अनेक वेळा लोक ब्राहुजी विचारतात, मागे असलेली अटीना देवाशी जोडते नाही का? शिस्त करताना गुरुजी शिखा धरून शिखा धरून आपल्याला पकडतात, शिस्त देतात. शिष्य, तू चुकीचे करत आहेस. दंड देण्यासाठी गुरुजी शिखा धरून आम्हाला दंड देतात. मी बोलत नाही, कदाचित. अशाच प्रकारे त्यांना आम्हाला धिक्कार देत होते. गुरुचा अर्थ धिक्कार देऊन सुधारणा करण्याचा आहे, कारण आपण कोण आहोत? आम्ही लातांच्या भूता आहोत, लातांच्या भूता. शब्दांचा आदर करा, आपण त्यांचे भूत आहोत. अर्जुन वाईट जीव आणि लातांचे भूतासारखे वागत होता. देव धिक्कार केला.
फटका कशा प्रकारे देत आहेत भगवान श्रीकृष्ण, चला बघूया. देव बोलत आहेत, बघा, तू पंडितांसारखे मोठं बोलतोस, पण तू पंडित नाहीस, कारण तू शोक प्रकट करतोस. ज्यांना ज्ञान आहे ते कधीही शोक करत नाही. तो अर्जुन एका प्रकारे भगवानाला आपले ज्ञान प्रदर्शित करून सांगत होता की मी किती मोठा पंडित आहे. हा एक प्रकार होता. पहा.
पण आणि भौतिक स्तरमध्ये पण. भौतिक स्तरचे कर्म, वर्णाश्रम धर्म, ते धर्मशास्त्र. तर अर्जुन जो आहे नैतिक आणि धर्म, नैतिक शास्त्रावरती तो चर्चा करत होता. नीती अनुसार आपण यांच्यासोबत युद्ध नाही केलं पाहिजे. पण भगवंत सांगतात नीतीच्या वरती धर्म आहे. तू कर क्षत्रिय आहे ना, तर तुला युद्ध केलं पाहिजे. पण धर्मशास्त्रावरती पण एक शास्त्र असतं, त्याला आत्मशास्त्र म्हणतात. आणि तेच आत्मज्ञान भगवंत श्रीकृष्ण अर्जुनला आता प्रदान करणार आहे. आणि आत्मशास्त्रावरती पण एक शास्त्र असतं, त्याला भक्ती म्हणतात, भक्तिशास्त्र. तर अर्थशास्त्र, त्यानंतर नीतिशास्त्र, धर्मशास्त्र, आत्मशास्त्र आणि सर्वात मोठं भक्तिशास्त्र. भक्तिशास्त्र काय सांगतं आपल्याला? भक्तिशास्त्र आपल्याला सांगतं की जे काय कार्य आपण केले पाहिजे ते भगवंत श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेसाठी केले पाहिजे, बरोबर? तर अर्जुनाला बाकी अन्य शास्त्रांचा ज्ञान होता, पण ते सगळे शास्त्र विसरून विसरून तो एकदम कमीच्या कमी नीतिशास्त्रावरती बोलतोय. हे काय चाललंय? तू पंडित आहे का? पंडित म्हणजे कमीत कमी आत्मशास्त्राच्या स्तरावर बोललं पाहिजे, मग तू पंडित झालास, असं भगवंत त्याला समजवत आहेत. पुढचा, या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत आत्मया जगत जतके हे शरीर महत्वपूर्ण नाही. हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकस कारणीभूत हो नाही. ठीक आहे, हरे कृष्णा. एक सरळ उदाहरण आम्ही तुम्हाला देतो. <laughs> एक एका व्यक्तीला गुलाबजामुन खूप आवडतात. किती लोकांना आवडतात गुलाबजामुन? आवडतं एकदम. अरे वा, गुलाबजामुन भेटलं तर आम्ही खाऊ, खूप खाऊ. तर गुलाबजामुन जो आहे ते एक डब्यामध्ये, बॉक्समध्ये देतात, खूप छान. आणि ते बॉक्स कसा आपण आणतो, एकदम एकदम आपण जे आहे काळजीप्रमाणे आणतो. अरे भाई गुलाबजामुन, कोण धक्का यायला, ए भाई साहब साईड साईड, ह्याच्यामध्ये बहुत इम्पॉर्टंट बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये गुलाबजामुन आहे. येस. तर व्यक्ती मग घरी जातो, त्या गुलाबजामुन एक एक करून, वाह, दोन तीन, आता मी एक एक दोन आत्ता खाणार, दुपारच्या जेवणाला मी अजून दोन खाणार, आणि रात्री अजून एक दोन दोन तीन खाणार, उद्या खाणार नाही, असं म्हणून मी आरामात संपवणार हे एक बॉक्स. तर गुलाबजामुन आम्ही एकदम आनंदाने खातो. ते गुलाबजामुन खाल्ल्यावरती त्यानंतर त्या बॉक्सचे काय करतो आपण?
त्या बॉक्सला आपण टाकून देतो, त्यानंतर बघत पण नाही. जोपर्यंत गुलाबजामुन होता तो बॉक्स किमती होता, परंतु जसं ते गुलाबजामुन संपलं त्या बॉक्सची काहीही किंमत राहिली नाही. बरोबर? तसंच तसंच बघितलं तर हे शरीर पण मूल्यवान आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत आत्मा अनश्वर अनश्वर आत्मा जो शरीरमध्ये आहे, या नश्वर शरीरात, तोपर्यंत या शरीराला मूल्य आहे. आणि जसं हे शरीराचं मूल्य संपतो, म्हणजे आत्मा निघून जाते या शरीरामधनं, त्यानंतर या शरीरचं तीनच गंतव्य आहे. एक तर भस्म, दुसरी विष्ठा आणि तिसरं जे आहे व्यक्ती जो आहे बिकम्स टू अर्थ, मिट्टी, माती बनून जाते, वाळू म्हणून जाते. काय काय संप्रदायात काय होतं, ते जे आहेत शरीराला जमीनमध्ये देऊन टाकतात, भूमीत देऊन टाकतात. मग ते काय बनून जाते, शरीर भूमी बनून जातं. काय काय परंपरात काय होतं, अग्नी दिली जाते, जसं आपल्या आपल्या समाजामध्ये, तर अग्नी दिल्यावरती ते काय होतं, राख बनून जाते. बरोबर? आणि तिसरं काय, काय काय संप्रदाय जे आहेत ते शरीराला टाकून देतात आणि जे गीध आहे, पक्षी आहेत, त्यांना सगळ्यांना खाऊ द्या, त्यांचं खाऊ येते आणि ते खाल्ल्यानंतर काय होत जातं, शरीर विष्ठा होऊन जातं. हे शरीराचं गंतव्य आहे, अल्टिमेट गंतव्य. पण जोपर्यंत आपल्या हे शरीर भेटलं आहे, हे शरीर भेटलं कशासाठी, हे शरीर भेटलंय आपल्याला जाणीव करून घेण्यासाठी. म्हणून आपले शास्त्र जे वेदांत शास्त्र आहे, वेदांत सूत्र, त्याचं पहिलं कथन काय आहे, अथा तो ब्रह्म जिज्ञासा. अगोदर तुम्ही आध्यात्मिक चर्चा करा. अध्यात्म म्हणजे काय, आधी आत्मा म्हणजे व्यक्तीचा वास्तविक अस्तित्व, जे शरीर नाही आत्मा आहे. तर आत्माबद्दल चर्चा करा, आत्माचे कार्य करा. येस, हो बरोबर आहे, आपण शरीर नाही आत्मा आहोत, आपण शरीरात आहोत आणि जोपर्यंत आपण शरीरात शरीरात आहोत देहधर्म पण करायचा आहे. पण फक्त देहधर्म केला ते तर पशु पण करतात, देहधर्म पशु पण करतात. आहार निद्रा भयमैथुनम च सामान्यमेतत् पशुभिर्नराणाम धर्मो हि तेषाम अधिको विशेषो धर्मेन हीन पशुभिर् समान. तर पशु जे असतात ते पण आहार निद्रा भय मैथुन हे चार गोष्टी करतात, ते देहधर्म आहे. पण फक्त देहधर्म कर्म म्हणजे केलं म्हणजे व्यक्ती एक छान पशु आहे, एक छान जानवर आहे. पण ज्या व्यक्तीने देहधर्माच्या पलीकडे जाऊन आध्यात्मिक कार्य केलं, आत्माच्या स्तरावरती कार्य केलं, तर हा व्यक्ती जो आहे आध्यात्मिक मार्गावर लागलेला व्यक्ती, तो वास्तविक जो आहे मनुष्य आहे, त्याला मनुष्य म्हणतात. धर्मो हि तेषाम अधिको विशेषो. बरोबर? तर आपलं आत्मा तत्व जे भगवंत समजवतायत आपल्याला, शेवटचं मी बोलून विराम देईन, ते ह्याच्यासाठी आहे की आपल्याला आत्मधर्म पण केलं पाहिजे. तर मला तुम्हाला सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स, अभिनंदन तुमचं सगळ्यांचं की तुम्ही ही आध्यात्मिक प्रवास करत आहात, या भगवद्गीताच्या सत्रासाठी येत आहात. येस, मला आशा करतो काय काय तुमच्यापैकी नामजप पण करत असतात तुम्ही. तर हे आत्माचा धर्म आहे, तर आत्मधर्म पण केलं पाहिजे आपल्या देहधर्मासोबत. ठीक आहे. तर संशय संक्षिप्त रूपमध्ये आजचा निष्कर्ष एवढाच होता की भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगते की जो वास्तविक बुद्धिमान व्यक्ती आहे तो फक्त देह धर्माबद्दलच विचार नाही करत, तो आत्मधर्माबद्दल पण विचार करतो. तो वास्तविक पंडित आहे, बरोबर. आणि अर्जुन, तू फक्त तू काय करतोयस, तू देहधर्माबद्दल विचार करतोय. एक शेवटचं उदाहरण देऊन मी विराम देतो. एकदा काय झालं, एक व्यक्ती चालत गे चालत जात होता. चालत जाताना त्यांनी आवाज ऐकलं, वाचवा वाचवा मला वाचवा. तर त्यांनी वाचवा कोण कोण कुठून आवाज येतोय? तर त्यांनी बघितलं एक व्यक्ती तिकडे बुडत आहे पाण्यात आणि तो वाचवा वाचवा म्हणून सांगतोय. तर व्यक्ती पळत गेला, त्याच्याजवळ पळत गेल्यावरती बघितलं की त्याच्याकडे एकदम एक चकाचक कोट होता, खूप छान. तर त्यांनी काय केलं, ते कोट घेतला आणि ते व्यक्ती बुडला आणि तो एकदम खुश झाला, ते मला छान कोट भेटला. तर दुसरं त्याच्या मित्रांनी सांगितलं, जर तू त्याला वाचवलं असतं तर त्यांनी ते शंभर कोट दिले असते तुला तसे, बरोबर ना? पण तू काय केलं, तू कोटला वाचवलं, व्यक्तीला बुडवलं. आजचा समाज पण हाच करतोय. शरीर काय, शरीर कोट सारखं आहे आणि व्यक्ती जो आहे आत्मा आहे. आपण काय करतोय, आपण शरीराला वाचवतोय पण आत्मा बुडत आहे आपला. तर अध्यात्म काय शिकवतं? अध्यात्म असं नाही शिकवत की कोट कोट बुडू देत नाही. अध्यात्म शिक शिकवत कोट व्यक्ती, कोटासोबत व्यक्तीला पण तुम्ही वाचवा, ते आध्यात्मिक ज्ञान आहे. ठीक आहे, तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही सगळ्यांनी पाच मिनिटं लेट केलं म्हणून मी पण पाच मिनिटं लेट केलं, नाहीतर मी संपवलं असतं. <laughs> ठीक आहे, बहुत बहुत खूप खूप धन्यवाद. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. खूप खूप धन्यवाद प्रभूजी. अं, तुमच्यामुळे आम्हाला एक अं, खूप आ- सोप्या भाषेमध्ये आम्हाला हे काय कळालं की शिक्षण म्हणजे केवळ डिग्री घेणं नाही, तर शिक्षण म्हणजे बदलाव जो असतो तो मनुष्यामध्ये येणं आवश्यक आहे. हे शब्दांचं ज्ञान हे शिक्षण नाही, तर खरं ज्ञान हे आत्मज्ञान आहे. आणि आम्ही सर्वजण तुम्हाला अम, तुम्हाला ॲश्युरन्स देऊ इच्छितो की आम्ही प्रयत्न करू की आम्ही आत्मज्ञानाच्या ह्या मार्गावर जा- चालू राहू. आणि आम्ही दर रविवारी थोडंफार श्लोक वगैरे झाला की प्रभुपादजींसोबत एक माळा जप करतो. तर आज तुमच्यासोबतही आम्हाला एक माळा जप करायला मिळणार आहे. तर खूप खूप धन्यवाद.
ऑफकोर्स, जय धन्यवाद.
हरे कृष्ण. तर प्रत्येकांना विनंती आहे की जपमाळा हातामध्ये घ्या, आपण एक माळ जप करून मग चर्चासत्राला विराम देऊया.